पैठण येथील शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज यांच्या नाथषष्ठी यात्रा महोत्सवास एकतीस मार्च रोजी प्रारंभ होत असून नाथषष्ठी यात्रा महोत्सवाच्या पूर्वसंध्येला हातात भगवे झेंडे घेऊन टाळ मृदुंगाच्या गजरात भानुदास एकनाथाचा जयघोष करत शेकडो दिंड्यांमधून लाखो वारकरी भाविकांचे संतभूमी पैठण नगरीत आगमन होत आहे. शनिवारी दुपारी प्रशासनाच्या वतीने नगर परिषद मुख्याधिकारी संतोष आगळे, तहसीलदार सारंग चव्हाण, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, गटविकास अधिकारी संजय कुलकर्णी, तलाठी दिलीप बावस्कर, राजेश कांबळे आदींनी पैठण नगरीत दाखल झालेल्या दिंडीचे शहराच्या प्रवेशद्वारावरती स्वागत केले. रविवारी नाथषष्ठी उत्सवाला प्रारंभ होत असून पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या हस्ते पहाटे सपत्नीक नाथ समाधी मंदिरात महापूजा करण्यात येणार आहे. तर दुपारी नाथ समाधीवरती हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे. लाखो वारकऱ्यांच्या आगमनाने पैठण नगरी भक्तिमय झाली आहे. यात्रा महोत्सव यशस्वी होण्यासाठी पालकमंत्री संदीपान भुमरे, चेअरमन विलास भुमरे विशेष लक्ष ठेवून आहेत. आलेल्या वारकऱ्यांना सुविधा पुरवण्याचे आदेश मंत्री संदीपान भुमरे यांनी विविध विभागांना दिले आहेत. दिंड्या गोदावरी वाळवंट, दक्षिण काशी मैदान, मंदिर परिसर, विविध मठ आणि शहराच्या अनेक भागात उभारलेल्या आपल्या फडात दाखल झाल्या आहेत. पैठण नगरीत आलेल्या वारकऱ्यांच्या सोयीसाठी नगर परिषदेने यात्रा कॅम्प उघडले आहे. या ठिकाणी पोलीस खाते, महसूल महावितरण आणि आरोग्य विभागाने वारकऱ्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. नाथषष्ठी यात्रा महोत्सव यशस्वी करण्यासाठी नगर परिषद प्रशासक तथा मुख्याधिकारी संतोष आगळे, नाथ संस्थानाचे कार्यकारी विश्वस्त दादा बारे, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, नगर परिषद पाणीपुरवठा विभाग प्रमुख व्यंकटी पापुलवार, उपमुख्य अधिकारी गर्जे, स्वच्छता निरीक्षक धर्मराज उजगिरे, अशोक पगारे, चंद्रकांत पगारे, अशोक मगरे, दारासिंग साळवे, अग्निशामक दल प्रमुख खलील धांडे, पाटील बाघुले, सुरेश बाबर यांच्यासह विविध विभागाचे कर्मचारी परिश्रम घेत आहे. Gautam Bankar, M C N news, Paithan.
शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या एकनाथ षष्ठीनिमित्त या ठिकाणी भाविक या ठिकाणी येणार आहेत. त्यांच्यासाठी प्रशासनातर्फे आणि जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे अतिशय चांगला बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि या येण्यासाठी या कार्यक्रमासाठी येणारे भाविक आहेत, त्या भाविकांची अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी प्रशासनातर्फे करण्यात आलेली आहे. पोलिसांनी पोलीस बंदोबस्त या ठिकाणी नेमण्यात आलेले आहेत आणि ते सुद्धा आपण लावलेले आहेत. कुठेही अनुचित प्रकार घडणार नाही आणि कुठे अप्रिय घटना घडणार नाही यासाठी प्रशासन अतिशय दक्षपणे कारवाई करीत आहे आणि काळजी घेत आहे.
भाविकांना काय आवाहन?
या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांना असं आवाहन करेल की प्रशासनाने जे तुम्हाला नियम सांगितलेले आहेत, पार्किंगच्या ठिकाणी सांगितलेले आहे वाहने लावायला, त्याच ठिकाणी आपली वाहने लावावी. त्याचबरोबर कुठेही वाहतुकीला अडथळा येणार नाही अशा पद्धतीने रस्त्याच्या बाजूने चालावे, स्वतःला पण सुरक्षित ठेवावे आणि इतरांना पण सुरक्षित ठेवावे असं मी या ठिकाणी आवाहन करतो.